नमस्कार मित्रांनो, दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी निकालाबाबत अत्यंत महत्त्वाची माहिती आलेली आहे. तर DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दहावीची परीक्षा झालेली 2024च्या निकालाबाबत मोठी बातमी व नोटीस जाहीर केलेली. तर दहावीचा निकाल हा 27 मे रोजी दुपारी 1 वाजता लागणार आहेत. तसेच संपूर्ण शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर अशा 9 विभागामार्फत हा निकाल जाहीर होणार आहेत. तर या जाहीर निकालासाठी ह्या तुम्हाला 6 वेबसाईट दिलेल्या आहेत. ती पहिली वेबसाईट आहे maharesult.nic.in, SSC result mkcl.org, SSC result Maha SSC board, तसंच चौथी रिझल्ट digilocker.gov.in, पाचवी रिझल्ट targetpublication.org, सहावी WWTV9 Marathi अशा 6 वेबसाईटवर हा निकाल उपलब्ध होणार आहे. त्यामुळे 2024 परीक्षेत प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयासह संबंधित गुण या संकेतस्थळावर उपलब्ध करून देणार. या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तिथे तुम्ही जाऊन रिझल्ट चेक करू शकता आणि आपल्या टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनलवर सुद्धा दिलेले आहेत. अत्यंत माहिती महत्त्वाची होती. सर्व विद्यार्थी, दहावीच्या विद्यार्थ्यांना, पालकांना ही माहिती शेअर करा. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.